हा अरे सून सुरेखा राजेंद्र मुरलीधर भंगाडे, वैशाली सागर राजेंद्र भंगाडे, नाही का? त्याच्यानंतर मनस्वी मराठ लोकेश राजेंद्र भंगाडे, कुमारी प्रिन्स कुमार वेदांश कुमार सेजल सागर भंगाडे परिवार, शांताई वॉटर सप्लाय, नाही का? या सर्वांच्या सहकार्यातून आजचा कार्यक्रम आहे. अभंग सोपा सरळ सर्वांच्या पर्यंत यायचा. हा एक लढीवाळ प्रकरणातला अभंग आहे, एक प्रेमाचा एक अभंग आहे, एक भावनात्मक अभंग आहे. आदिशक्ती मुक्ताबाईचं असलेलं ज्ञानोबारायावरती प्रेम आहे. आदिशक्ती मुक्ताबाई ज्ञानोबारायांना उपदेश करते. मला वाटतं प्रेमाचं बोलते, एक लढीवाळपणाचं बोलते, एक अंतःकरणातली भावना बोलते. त्याचे पुढे बोलू, ज्ञानोबारायांचं व्यक्तिमत्व जागृत होण्याकरता बोलते. ऐकताय चांगले? हे तुमच्या माना खाल्या पडल्या आता बसून, घाबरू नका. हा का हो महाराज? ज्ञानोबारायांना उपदेश करते कोण? मुक्ताबाई. हो. जी लढीवार आहे ती, हो. जी श्रेष्ठ आहे ती, हो. जी जगत उद्धाराकरता जन्माला आली ती, हो, तीच ना. जगद उद्धारा लागी धरिला अवतार, जगद उद्धारा लागी धरिला अवतार, मिरविला परिवार सीताईचा, मिरविला परिवार सीताईचा, जगद उद्धारा लागी धरिला अवतार, जगद उद्धारा लागी धरिला अवतार, मिरविला परिवार जगत उद्धारा लागी धरिला अवतार, मिरविला बडिवार सिद्धाईचा सिद्धाईचा बडिवार मिरवते.
सिद्धाईचा
जग कल्याणाकरता जी धावते, सामान्य नाही महाराजी, सामान्य नाही. बोलूयात आई मूर्ती लहानी, मला तर सर्वात लहानी होती. दादा निवृत्ती सगळ्यात मोठे होते. ज्ञानराज माऊली दोन नंबर आहे, तीन नंबर काका सोपान आहे, आणि मला तर सर्वात लहान लढीवाड म्हटलेली तिला आई साहेब आहे. पण आई सर्वात लहान, पण कीर्ती महान आहे महाराज. सांगू तुम्हाला, अरे तेव्हा तिन्ही देवापेक्षाही श्रेष्ठ आहे. मुक्तपणे मुक्त,
श्रेष्ठपणे श्रेष्ठ, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ.
सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती, जग उद्धारा लागे तुमचा अवतार, जग उद्धारा लागे तुमचा अवतार. मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. बघा का जाणून बुजून आज महिला मंडळाकरता बघितलंय, कारण तुमची लोकसंख्या जास्त असते. कुठेही बघा बिचाऱ्या महिला दिसतात नाही का. आणि ह्या महिन्यामध्ये इतकं हळद नाही, इतकं कुकू उतू आलाय, असा संताप येतो महाराज ह्या बाया दिसलं की मला. म्हणजे का बरं, अरे स्वतः टिकल्या लावता या, याला हळद कुंकू करायचा अधिकारच काय आहे? मावलो मला घरी देऊन तुम्ही शिव्या द्या, मला काहीच वाटत नाही. काय अधिकार हो तुमचा हळद कुंकू करायचा? काय काय अधिकार हो तुमचा? हा, अरे जी बाई टिकली लावते तिचा अधिकार काय? हा, अरे सौभाग्याचं लेणं मला एक सांगू तुम्हाला, अरे कृती असेल तसा परिणाम असेल, जसा परिणाम असेल तशी कृती पाहिजे. तुम्ही माझ्या जवळचे आहे म्हणून तुम्हाला मी आवर्जून सांगतोय माऊली हो, माझा बापाचा काहीच जात नाही, होईल ते तुमच्या घरात होईल, मला काही त्याचं घेतलेलं नाही आहे. आणि इतके बुवा लोक तुम्हाला उघडीसन पाजले, काय फरक पडला हो आपल्या? काय फरक पडला सांगा ना. अरे किती सप्ते की किती मला वाटतं गुरुदेवाने मला वाटतं विठ्ठल मंदिर सांगितलं. काय फरक आहे हो? अभंग पाठ झाला, गीता पाठ झाली, हरिपाठ पाठ झाला, अरे एखादा गीतेचा अध्याय पाठ झाला. काय चालू आहे बापू? काय चालू आहे? मी कीर्तन असं टाइमपास नाही करत, लोक जागृत झाले पाहिजे, हिंदू लोक. काय चालू आहे आपलं? यायचं नुसतं नुसतं बसायचं, जायचं, बॉले जमले नाही कीर्तन, बॉनं हसवले नाही, बॉनं अमुक नाही, एवढंच करताय का तुमचं कीर्तन? काही जागृती माहीत नाही, काही धर्म माहीत नाही, काही गीता माहीत नाही, भागवत माहीत नाही, काय माहीत आहे आपल्याला? काय माहीत आहे मला सांगा ना. अरे काहीतरी जागृती झाली पाहिजे, अंतकरणामध्ये काहीतरी भावना जागृत झाली पाहिजे. हा संत आपल्याला किती बोलून जातात आहे. गल्लो गल्ली, गावोगावी, वाडोवाडी, घराघरामध्ये भागवताचं चिंतन चालू आहे. फार चांगलं आहे. Something is better than nothing. काही न करण्यापेक्षा काहीतरी करताय. दगडापेक्षा वीट, फक्त वीटच नको घ्या, पण तिचा वीट आलाय. ढाल ढाल ढाल. अरे संतांना राग आला आपला राग. हा अरे आदिशक्ती मुक्ताबाईचा अवतार आपल्याकडे का? आपलं भाग्य का? दर महिन्याला आपण आदिशक्ती मुक्ताबाईच्या वारीला जातोय. कमीत कमी टाकीच्या अभंग तरी पाठ करा. टाकी भाऊ सागर, सागर जाईल तू, म्हणजे एवढा मोठा सागर फक्त टँकर जाण तू, असं नाही, गंमत आहे नाही काय? चांगला आहे भाऊ. मला काम पडलं तर मग आम्ही घरी आणायचं आहे भाऊ, कारण मी बी दोन कार्यक्रम करतो दरवर्षी. डालं विठालं. बरोबर आहे भाऊ तुमचं म्हणणं की भाऊ मला फोन नाही केलंय, पण एक सांगू भाऊ, एकटाच पडतो, काय करू आता. हे आमचे पोलीस दादा आहे, देवरे दादा आहे, हे आमचे लोखंडे भाऊ आहे, यांना माहीतच आहे. एकटा पडतो, कुठे कुठे फिरा, हा तेच सांगतो, कुठे कुठे फिरा, सकाळी कीर्तन संध्याकाळी कीर्तन करावं. दळण द्यायला मीच जातो, भाजीपाला घ्यायला बी मीच जातो. हा एक दिवशी म्हणत नाही भोपे, साखरी फाटवून येतो, फक्त ऐन टायमावर येतो. मग काय करतात महाराज? पण असो थोडं का होईना, ठीक आहे. तुकाराम नगरमध्ये मी यावर्षी सांगितलं नाही, हे माझी चूक आहे, पण पुढच्या वर्षी माहीत पडलं की ये जा ठाला विठाला विठाला.
आदिशक्ती मुक्ताबाई हे लढवाळ आहे. लढवाळ म्हणजे प्रेमाचं, आत्मीयतेचं, स्नेहाचं, प्रीतीचं, रागतेचं नातं आहे मला ज्ञानोबारायांचं. मी जरासं कडू पाजतो, मी जास्त गोड नाही पाजत, कारण मला माहित आहे डायबिटीज जास्त होतो आणि डायबिटीज वाल्याने कारले खाले पडतात नामदेव भाऊ. मग यायले कारलेच खाऊ घातले पाहिजे. एकनाथ भाऊ नाही, भाऊ म्हणतो मी तयार आहे का, तू डायबिटीज आहे म्हणून म्हणतो तयार आहे. <laughs> नाही का? कडू का? हो, रोज टीव्ही पाहिसन, व्हिडिओ पाहिसन, चित्रीकरण पाहिसन, मोबाईल पाहिसन, पेपर वा वाचेसन, अंगाला घाम फुटतोय. एक लक्षात ठेवा, पुढे कीर्तनाला हिंदू सापडतो की नाही काय माहीत. अरे मंदिर बांधताय तुम्ही, पण या मंदिरामध्ये थांबणारा कोणी पाहिजे? एवढं सप्ते करतोय आपण, सप्त्यामध्ये कीर्तन ऐकणारा कोणतरी पाहिजे. हा, सगळ्याला आवड आहे, पाहिजे की नाही भाऊ? हा, पाहिजे की नाही? मग कमीत कमी हिंदुत्वाची जागृती पाहिजे. धर्म रक्षिती रक्षित हा. अरे बाकीचे लोक दिल्लीत पाणी पडतं, भुसालमध्ये छत्री धरता, आपण काय नाही धरावे. विठाला विठाला विठाला. आदिशक्ती मुक्ताबाईचा अभंग आहे. बोललो तुम्हाला मी, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ. आणि मुक्तामध्ये मुक्ताई. जगामध्ये अनेक मुक्त लोक असतील, पण त्या मुक्तामध्ये मुक्त आहे. हे सर्व श्रेष्ठामध्ये श्रेष्ठ आहे. श्रेष्ठ नाही, सर्वत्र वरिष्ठ आहे. आदिशक्ती आहे. या तिन्ही देवामध्ये आदिशक्ती, तिन्ही देवामध्ये आदिशक्ती आहे. का हो? ज्ञानोबारायांचा अधिकार आहे, निवृत्तीनाथ महाराजांचा अधिकार आहे, सोपान काकाचा अधिकार आहे, पण आमच्या मुक्ताबाईचा अधिकार पाहिला का? अरे छोटीशी मुक्ताबाई आमची, पण छोट्याशा मुक्ताबाईने आमच्या नामदेवरायांना उपदेश केला. नामदेवराय वयाने मोठे होते, वसंत नामदेवरायांना उपदेश आमच्या मुक्ताबाईने केला. पुढे बोलू, चौदाशे वर्षाचे चांगदेव महाराज, या चांगदेव महाराजांना मुक्ताबाईने काय केला? उपदेश केला. चांगदेव, नामदेव म्हणजे हे नाही बरं, हे तर आहे नाही का? आणि तिसरे ज्ञानदेव, तिघी बी देव आहे बरं.
चांगदेव, नामदेव आणि एक ज्ञान आहे, एक नाम आहे आणि एक चांग आहे. सांगा ना, अरे चांगाला उपदेश केला, ठीक आहे, तो समाधीमध्ये होता, त्याला अहंकार होता, त्याचा अहंकार नाहीसा करण्याकरता मला वाटतं मुक्ताबाईने उपदेश केला. आणि मला वाटतं मुक्ताबाईने उपदेश केल्यानंतर चांगदेव महाराज म्हणतायत
चांगदेव म्हणे आजी जन्मालो,
काही मनानुमुख कधी माणसाने
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. चांगदेव माने आजी जन्मालो, चांगदेव माने आजी जन्मालो, चांगदेव माने आजी जन्मालो, चांगदेव माने आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
देवाला टाकी द्या. चांगदेव म्हणे आजी जन्मालो, राहू द्या सकाळी बॉल टाकता येईल, महाराज टाकेन तो, नाही तर देवाला टाका. टाला बिटाला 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 चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरु मुक्त झालो मुक्ताईचा. चौदा देवा झाले चांगदेव महाराज म्हणतात माझं भाग्य आज मी मुक्ताईचा गुरुपुत्र झालो. आई छोटीशी म्हणजे तिन्ही देवाला उपदेश करणारी. आता एक ऐका पुढचं, मला आता चांगदेव महाराजांना अभिमान होता म्हणून उपदेश आहे. नामदेव रायनी सर्व संत महात्म्यामध्ये मी ज्येष्ठ आहे, मी श्रेष्ठ आहे. हा नामदेवरायांना जर अभिमान होता की मी पांडुरंग परमात्माच्या जवळ मी राहतो, म्हणून मला वाटतं त्यांना हाही एक प्रकारचा अभिमान होता. बेस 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 नाही का, हाही त्यांना अभिमान होता. परत परंतु माऊलींना काय अभिमान होता? ऐका, सूक्ष्म चिंतन आहे, खूप सुंदर चिंतन सांगणार आहे आज दहा वाजेपर्यंत, अजून पाऊण तास शिल्लक आहे. का दोघांचा अभिमान नाहीसा व्हावा म्हणून मुक्ताबाईने उपदेश केलाय, परंतु कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानराज माऊलींना अभिमान आहे का? बरं, माऊली अज्ञानी आहे का? माऊली असमंजस आहे का? माऊलीला काही कळत नाही का? माऊलीला उपदेश आहे ज्ञानराज माऊलींना. ज्या ज्ञानराज माऊलींचं वैभव अखिल विश्वामध्ये आहे. मला सांगा ना, ज्ञानराज माऊलीला कोण ओळखत नाही?
फक्त माऊली शब्द आला की आपल्या डोळ्यापुढे राजेंद्र भाऊ कोण उभा राहतो उभं?
ज्ञानेश्वर
माऊली शब्द उभा असला की कोण येतो डोळ्यापुढे?
ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वर महाराज येतात. इतकी त्या माऊली शब्दाची ताकद आहे. माऊलीला कोणी ओळखत नाही. मला सांगा तुम्ही, माऊलीचं वर्णन आजपर्यंत कोणी केलं नाही आहे सर कोणी? हो, नामदेवराय माऊलींच्या समवेत जे नामदेव महाराज होते, एकनाथ महाराज नंतर झाले, तुकोबाराय नंतर झाले, निळोबाराय नंतर झाले, पण समकालीन संत जनाबाई, सखुबाई, कान्होपात्रा, मीराबाई, सर्वच संतांनी, सर्व संत मांदी आणि यांनी मला वाटतं ज्ञानोबारायांचं वर्णन केलंय, ज्ञानोबारायांचं वर्णन केलंय. त्यांच्या समवेत असताना नामदेवला काय म्हणतात? ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी
ज्ञानराज माझे योग्याची माऊली, ज्ञानराज माझे योग्याची माऊली.
आ जननी गमवली प्रगट केली प्रगट केली प्रगट केली, हो जननी गमवली प्रगट केली प्रगट केली प्रगट केली. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. गीता ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. नामदेवांनी वर्णन करावं, नाथ महाराज सुद्धा वर्णन करतायत ना. कैवल्याचा पुतळा प्रगटला भुवळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, साधकाचा माय बाप दरुषणे हरे बाप, सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा, माझा म्हटलाय बाबा. कोणाचा म्हटलाय?
माझा.
ज्ञानराज माझी.
योग्य माझी.
कोणाची म्हटली आहे? काय आदर असेल महाराज ज्ञानोबाराय म्हणतात. हा, नामदेवराय म्हणतात माझी आहे. एकनाथ महाराज काय म्हणताय? माझं आहे. अहो इतकंच नाही, हे भगवंत परमात्मा, मी तुम्हाला पुढे प्रसंग सांगणारच आहे. भगवंताने देखील म्हणावा ज्ञानदेव आत्मा माझा. पांडुरंग परमात्मा देखील म्हणतायत ज्ञान हा माझा आत्मा आहे. हो जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगात म्हणतायत, म्हणती ज्ञानदेव
तुम्हासे
काय पहिलं, काय पहिलं, काय पहिलं? म्हणती ज्ञानदेव
तुम्हासे
तुम्हाईसे तुम्हाईसे राजा राजा ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज,
ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. वंदे ज्ञानदेव, वंदे ज्ञानदेव, गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज.
ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा आहे नाही का? मग का हो एवढ्या संतांनी वर्णन केले नाही का? जनाबाई म्हणते ना ज्ञानाचा सागर
सखा माझा ज्ञानेश्वर माझा माझा.
सखा माझा, कोणाचा? माझा. बघा आपुलकी शब्द आहे. म्हणजे ज्ञानोबारायांनी ज्ञानोबारायांना कोण पोरक म्हटलंच नाही, माझा लेख बोलू. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात माझा, या परक्याचं नाही. मला वाटतं विषय सांगितला जातो शाळेमध्ये, मला वाटतं गुरुजींनी.